एवढी दुबळ्या पनायाची साल आल्या तीर, साल आल्या ती सरगईत. तवा सुनीता लाडे माझे इसनू देख नाग, इसनू देख नाना तू ग माझा. मोहोळ गावीच्या कोरटात खांब मुंग्यान र, खांब मुंग्यान कोरीला, खांब मुंग्यान कोरीला. शब्द वकील र एका शब्दान सारईला. एवढी बापान लेक दिली, एवढी दिली अग गाऊ सोडून कोकणात, गाव सोडून कोकणात. येती मातच्या वय, येती मातच्या सपनात. बाई शेटफळ चौकात डाव इंडूचार, डाव मस्तूचा मांडीला, डाव दोस्ताचा मांडीला. नाव आजाच र, नाव आजाच सांगईला. इसनू देखना रागू माझा, नाव आजाचा र, नाव आजाच सांगईला. बाई मोठी र मोठी लोक, मोठी पनाया र, मोठी पनाया जे त्याला. इष्णू देखना रागू माझा, बाजू देईल र, बाजू देईल कैकाला. संतोष देखण्या बाळा माझ्या, तुझा जोमाचा बाईन भाचा. बाजू देईल र, बाजू देईल कैकाला. एवढी दुबळ्या पनायाची साल आल्या तीर, साल आल्या ती सरगईत. तवा सुनीता लाडे माझे इसनू देख नाग, इसनू देख नाना तू ग माझा. साल आल्या ती ग, साल आल्या ती सरगईत. तवा गणेश रागू बोल, इसनू देखण्या बंद गवाला, इसनू देखण्या बंदवाला. साल आल्या तीर आपली दोघाची सरईत.
तुझ्या अंगात सदैरा एवढा रस्त्याला र, एवढा अंगाला दाटीला. तुझ्या अंगाला दाटईला न माम रस्त्याला र, माम रस्त्याला गाठईला. इसनू देखण्या राघुबान माझ्या संतूस बाळाईला. मामा रस्त्याला र, मामा रस्त्याला गाठरईला. बाई भयार चौकात कोण माझा यार, कोण कोसली टपक्याचा, कोण कोसली टोपीचा, माझा जोमाचा र, भाचा भडंग्या मामाईचा. इसनू देखना राघू माझा न भाचा भडंग्या र, भाचा भडंग्या मामाईचा. आणि मी सांगून धाडी ती माझ्या मैनाला ग, माझ्या मैनाला बाजारात, माझ्या मैनाला बाजारात. इसनू देखना राघू बोल, माझा अनवाळी ग, माझा अनवाळी बाजारात. एवढी मोठी या मोठी लोक एवढी देत्या ती ग, कै कलायात त बाजू, कै कलायात त बाजू. इसनू देखना राघू बोल, मामा भडंग्या र, मामा भडंग्या पारावर. मोहोळ गावीच्या कोरटात खांब मुंग्यान र, खांब मुंग्यान कोरीला, खांब मुंग्यान कोरीला. शब्द वकील र, एका शब्दान सारईला. इसनू देखण्या राघुबान वकील शब्दान र, माग रागून सारीला. मोहोळ गावीच्या वाट येनी हात जोडील र, हात जोडील सडक बाई, हात जोडील सडक बाई, वानवाल्याला झोप गलई. इसनू देखण्या राघुबाला वानवाल्याला ग, वानवाल्याला झोप गलई. मोहोळ गावीच्या कोरटात माग मोरल र, माग मोरल सारू नको, माग मोरल सारू नको. माम जोमाच र, माम जोमाच थांबईल.
माम जोमाच थांबईल दाता देखना रागुर माझा. मामा जोमाचा र मामा जोमाचा थांबरईला. मवळगावीच्या ठेसनात कोण बघत र कोण बघत वाकुयानी, कोण बघत वाकुयानी मरजी मामाची र मरजी मामाची राकुयानी. दाता देखण्या राघुबाची मरजी मामाची र मरजी मामाची राकुरयानी. बाई माझ्या या दारावरन कोण गेला यार कोण गेला या पाकिटाचा. विष्णू देखण्या राघुबाचा गळा पिवळा ग गळा पिवळा लाकी गटाचा. संतोष देखना राघू बोल माझ्या जोमाच्या भाच्या गईचा. गळा पिवळा ग गळा पिवळा लाकी गटाचा. एवढी सोन्याची अंगयटी सव्वा तोळ्याच्या र सव्वा तोळ्याच्या वजरनाची. विष्णू देखण्या राघुबाची बोट नाजूक र बोट नाजूक सजरनाची. संतोष देखण्या राघू माझ्या बोट नाजूक र तुझ्या भाच्याची सजनाची. एवढी बहीण भावांडाची मया कशान र मया कशान तुटयली, मया कशान तुटयली राणी आगुज ग बहिणे माझी या भेटयली. माझा जोमाचा बंधू बोल राणी आगुजर राणी आगुज भेटयली. एवढी बहीण भावाईंड एका नाची ग एका येलाची बाईन फळ. तवा गैन न माझी बोल एका येलाची ग एका येलाची हाय तीर फळ. दोन्ही बहीण भावाईंड दोन्ही आल्या ती ग दोन्ही आल्या ती चाराला. तवा जोमाची बहीण बोल कन्या दंडती ग कन्या दंडती चातुराला. अण्णा देखना बंधू बोल कन्या दंडती ग बहिणी आपली चातुराला.
एवढं बहीण भावा इंड दोन्ही जाऊया ग, दोन्ही जाऊया वरल्याळी, दोघ जाऊया वरल्याळी, तुझ्या भवऱ्या र तुझ्या भवऱ्या संग जाळी. अण्णा देखना बंधू बोल तुझ्या भवऱ्या र तुझ्या भवऱ्या संग र जाळी. एवढी भारी र भारी साड्या जावा फडत्या त्या र जावा फडत्या त्या शेजाराला, जावा फडत्या त्या शेजाराला, माझ्या कळाल र माझ्या कळाल गुजराला. अण्णा देखण्या बंधवाला माझ्या कळाल ग माझ्या कळाल गुजराला. एवढ्या भारी न भारी साड्या आणि मी वलनी देते गाठी, आणि मी वलनी देते गाठी, महिन्या येतो या ग महिन्या येतो या घरी ग चाटी. अण्णा देखना बंधू बोल घरी येतो या ग महिन्या महिन्या बाई चाटी. एवढं फाटलं लुग इड एवढं फाट गल्या एवढं पटल्याल कळू दिना, फाटल्याल या कळू दिना, लुगड दंडाला ग लुगड दंडाला येऊ दिना. अण्णा देखना बंधू माझा लुगड दंडाला ग लुगड दंडाला येऊ दिना. बाई सासर माया यारी बाबा दिन ग बाबा दिन भाचा बोल, बाबा दिन भाचा बोल, आत्या वसबिरीला चल. किरण देखना भाचा माझा आत्या वसबी ग आत्या वसबिरीला चल. एवढं सासर माया यार मला सासर र मला सासर जात जड, मला सासर जात जड, तुझ्या नेरीची ग तुझ्या नेरीची सवग मोड. अण्णा देखना बांधू बोल तुझ्या नेरीची ग तुझ्या नेरीची सवग मोड.
एवढी लुग बिड्याची घडी घडी ठेविली ग, घडी ठेविली बाजवरी, घडी ठेविली बाजवरी, चौघा बंधूच्या ग, चौघा बंधूच्या राजावरी. एवढी लुग बिड्याची घडी घडी ठेविली ग, घडी ठेविली पेवावरी, घडी ठेविली पेवावरी. बहीण रुसली र, बहीण रुसली भावावरी. अण्णा देखना बंधू बोल, बहीण रुसली र, बहीण रुसली भावावरी. एवढं चाट्याच्या दुकानात बंधू बसला ग, बंधू बसला भोळा राजा, बंधू बसला भोळा राजा. उच घडी लाग, उच घडीला हातर माझा. पोपट देखना बंधू बोल, उच घडी लाग, उच घडीला हात ग तुझा. आणि मी सांगून धाडी ती माझा सांगवार, माझा सांगवा घाई घाई. अण्णा देखण्या बंधवान त्यानं गाडी लाग, त्यानं गाडीला दिला ग पायी. एवढं पाटीच्या बहिणीसाठी त्यानं गाडी लाग, त्यानं गाडीला दिला ग पायी. आणि मी सांगून धाडी ती तुझा सांगवार, तुझा सांगवा घाई न घाई. मला जोमाचा बंधू बोल दिला मोटारी ग, रातव्यान ग बहिणे म्या पायी. आणि मी सांगून धाडी ती तुझा सांगवा ग, तुझा सांगवा जाऊ ग राहू, तुझा सांगवा जाऊ राहू. आडवळणी ग, आडवळणी तुझ ग गाऊ. अण्णा देखना बंधू बोल, आडवळणी ग, आडवळणी तुझ ग गाऊ. माझ्या घराला पडग पाव येना, माझ्या जीवाला पडल कोड. दुकान माझ्या यार, दुकान माझ्या या वाड्या मोर. माझ्या अनवाड्या जावायांला दुकान माझ्या यार, दुकान माझ्या या वाड्या मोर.
माझ्या घराला पाव येना, माझ्या जीवाला पडली चिंता, सून राधया बोल येते, सून राधया बोल येते, नका जीवाला व नका जीवाला तुम्ही भेऊ, नका जीवाला तुम्ही भेऊ, नाही अंतर मला देऊ. माझ्या पाठीच्या मैनासाठी न सून राधायाव, सून राधाया मला बोल. एवढं दळान दळीताना माझ्या जीवाला व माझ्या जीवाला दास येत, माझ्या जीवाला दास येत, आल रस्त्यानी व आल रस्त्यानी हास येत. भाऊ बाचया बाई माझ आल रस्त्यानी ग, आल रस्त्यानी हास येत. सून राधया बोल येते माझ्या जोमाच्या राघू बाला, आल रस्त्यानी व भाऊ बाचया हास येत. अन मी सांगून धाडी तीन राध लागई, तीन राधला कवा बवाय, तीन राधला कवा बवान, माझी अनवाळी व माझी अनवाळी अनाजवा. पिंकू साळाई माझी बाईन माझी अनवाळी वय, माझी अनवाळी अनाजवाय. एवढं नदीच्या पलीकड लेक देऊनी वय, लेक देऊनी झाला राजाय, लेक देऊनी झाला राजा. सांगडवाल्याला वय, सांगडवाल्याला हात जोडाय. तवा जोमाचा बंधू बोल सांगडवाल्याला व सांगडवाल्याला हात जोडाय. एवढी बापान लेक दिली, एवढी दिली अग गाऊ सोडून कोकणात.
गाव सोडून कोकणात येती मातच्या वय, येती मातच्या सपनात, येती मातच्या सपनात न गाव सोडून व, गाव सोडून कोकणात. एवढं अंतबिरीच गुज गुज सांगती एकल्याला न सोप्या बसल्यावर, सोप्या बसल्या वकिलाला. नाना माझ्या या गवळ्याला न सोप्या बसल्यावर, सोप्या बसल्या वकिलाला. एवढं अंतबिरीच गुज एवढं सांगती एकलीला न सोप्या बसल्यावर, सोप्या बसल्या द्रौपदीला. माता माझ्या या मावलीला न सोप्या बसल्या ग, सोप्या बसल्या द्रौपदीला. एवढं गुजया बोलायाला आधी कवाड धकईल न मग हुरद ग, मग हुरद उकईल. माता गवळण बोल येते मग हुरद ग, मग हुरद उकईल.